गुरूवारी रात्री मराठी वृत्तवाहिन्यांवर शेवटचं बुलेटिन सुरू असतानाच एक बातमी झळकली. आमदार gopichand padalkar यांच्या कार्यकर्त्यांचं अपहरण. ही बातमी सोलापुरातून होती. या व्यतिरिक्त आणखी कुणाकडे काहीच माहिती नव्हती, पण आज सकाळपर्यंत या घटनेचा पूर्ण घटनाक्रम आणि पार्श्वभूमी समोर आली आहे. आमदार gopichand padalkar यांचे कट्टर समर्थक मानले जाणारे sharanu Shivray Hande यांचं अपहरण करण्यात आलं होतं. दरम्यान सोलापूर पोलिसांनी हांडेंची सुटका केली आहे. पण यात सर्वात मोठी बातमी म्हणजे अपहरणकर्ता हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा कार्यकर्ता असून त्याने हे अपहरण राजकीय वैमनस्यातून केल्याचं समोर आलंय. याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की या अपहरणाचा संपूर्ण घटनाक्रम नेमका काय आहे, नेत्यांची भांडणं कार्यकर्त्यांमध्ये कशी लागली आणि पडळकरांनी रोहित पवारांवर या संदर्भात काय आरोप केले ते. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. सर्वात अगोदर तर त्या नेत्यांची भांडणं कार्यकर्त्यांमध्ये कसे लागले याची पार्श्वभूमी जाणून घेऊयात. 2019च्या जून महिन्यात शरद पवारांनी दिल्लीत सर्व विरोधकांची बैठक आयोजित केली होती. तर दुसऱ्या बाजूने भाजपने गोपीचंद पडळकरांना नुकतीच आमदारकी दिलेली. तेव्हा पडळकरांनी पवारांच्या बैठकीवर खालच्या पातळीवर जाऊन टीका केली. ते म्हणाले होते की मी लहान असल्यापासून ऐकतोय शरद पवार हे भावी प्रधानमंत्री आहेत, त्यांना भावी प्रधानमंत्री पदासाठी शुभेच्छा. रात गेली हिशोबात, पोरग नाही नशिबात, त्यामुळं पुढलं कुठल्या तरी लवणात ससा सापडेल अशी अपेक्षा. तसंच कोंबड्याला वाटतं मी आरवल्याशिवाय दिवस उजाडत नाही, असे कोंबडे दिल्लीत एकत्रित आले होते, असं पडळकर दिल्लीतल्या बैठकीवर म्हणाले. आमदार gopichand padalkar हे त्याच काळात राज्यभर घोंगडी बैठकीच्या माध्यमातून आपला जनसंपर्क वाढवण्याचा प्रयत्न करत होते आणि त्याच घोंगडी बैठकीसाठी ते सोलापुरात आलेले. दरम्यान बैठकीनंतर ते गाडीतून कार्यकर्त्यांशी संवाद साधत होते, पण अचानक एका तरुणानं त्यांच्या गाडीवर दगडफेक केली आणि तिथून पळ काढला. काळा टी शर्ट घालून दगडफेक करणाऱ्या या तरुणाचा व्हिडिओ त्यावेळी चांगलाच व्हायरल झाला होता. या तरुणाचं नाव होतं अमित सुरासे. हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि पवार कुटुंबांचा कट्टर कार्यकर्ता आहे. रोहित पवारांचा तो निकटवर्तीय मानला जातो. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर सुद्धा तो पवारांसोबतच कायम राहिला. आता पुन्हा दगडफेकीवर येऊ तर आपल्या गाडीवर झालेल्या दगडफेकीनंतर अमित सुरासेचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांसोबत तसंच राष्ट्रवादीचा झेंडा आणि गमछा घातलेले अनेक फोटोज समोर येण्यास सुरुवात झाली होती. स्वतः पडळकरांनी एक हँडलवरून अमित सुरासेचे रोहित पवारांसोबत असलेले फोटोज पोस्ट केले होते आणि त्यावर कॅप्शन दिलं, प्रस्थापितांचा बहुजनांवर हल्ला. पण अशा भ्याड हल्ल्यानं बहुजनांचा आवाज न काल दबला, ना आज दबला, ना उद्या दबेल. घोंगडी बैठका सुरूच राहणार असं त्यांनी लिहिलं होतं. तसंच सोलापूर शहर पोलीस स्थानकात आपल्यावर हल्ला झाल्याची तक्रार दिली होती. त्याच आधारावर पोलिसांनी 10 ते 15 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला. तेव्हा राज्यात महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि गृह खातं असलेल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यानं कायदा हातात घेतल्यामुळे पक्षावर प्रश्न उपस्थित झाले होते. तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुखांनी ताबडतोब सुरासे आणि त्यांच्या साथीदारांना अटक करण्याचे आदेश दिले.
त्या आधारावर काही जणांना अटकही झाली, पण अमित सुरासे आणि त्याचा मित्र निलेश क्षीरसागर हे फरार होते. घटनेच्या 3 दिवसांनी म्हणजेच 3 जुलै 2021 रोजी सोलापूर पोलिसांच्या गुन्हे शाखेने त्या दोघांना दक्षिण सोलापुरातल्या बक्षी हिप्परगातून ताब्यात घेतलं आणि न्यायालयासमोर हजर केलं. त्यांना 10 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. पण या घटनेनंतर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि पडळकरांच्या कार्यकर्त्यांमध्ये चांगलीच जुंपली. सोलापुरात पडळकरांसाठी sharanu शिवराय हांडे हे काम करत होता. सामाजिक कार्यकर्ते आणि धनगर समाजाचे नेते म्हणून त्यांच्याकडे जिल्ह्यात पाहिलं जातं. पडळकरांवर आपल्या जिल्ह्यात हल्ला झाल्यामुळे त्यांचा अमित सुरासे सोबत राजकीय वैर निर्माण झालं. 2021 पासून ते ऑगस्ट 2025 दरम्यान दोघांनीही एकमेकांविरोधात अनेक कुरापती केल्या. गेल्या 2 महिन्यांपूर्वी सुद्धा त्यांच्यात भांडणं झाली होती. त्यावेळी sharanu हांडेंनी अमित सुरासे आणि त्याच्या मित्राला मारहाण केली, तसंच त्याचा व्हिडिओ देखील काढला होता. यानंतर दोघांच्या काही ओळखीच्या व्यक्तींनी मध्यस्थी केली आणि पोलीस स्टेशनमध्ये न जाता हा वाद आपसात मिटवून घेतला होता. वाद मिटल्यानंतर हांडेंनी सुरासेला मारतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. त्यामुळे त्याला वाटलं की आपली बदनामी झाली आहे. तसंच या काळात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि गोपीचंद पडळकरांमध्ये चांगला संघर्ष झालेला. त्याच पार्श्वभूमीवर दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांमध्ये विधान भवनात हाणामारी सुद्धा झालेली. तर या संघर्षाचा आणि मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल केल्याचा राग राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असलेल्या अमित सुरासेंच्या मनात होता आणि त्याचाच विस्फोट हा 7 ऑगस्टच्या रात्री झाला. अमित सुरासेने आपल्या काही मित्रांना सोबत घेऊन हांडेंचं अपहरण करण्याचा डाव आखला आणि ते कामाला लागले. त्यांनी पुण्यातून एक टोयोटा इनोव्हा गाडी जी आहे ती भाड्यानं घेतली आणि ते सोलापुरात आले. त्यानंतर त्यांनी पडळकरांचा कार्यकर्ता असलेल्या sharanu हांडेंचं लोकेशन काढलं. त्यांना समजलं की ते साईनगरमधील एका बिअर बार समोर आहेत. त्यानुसार अपहरणकर्ते गुरुवारी सायंकाळी साईनगर भागातल्या त्या बिअर बार समोर आले. तिथे पानटपरीवर sharanu hande होते. तेव्हा अचानक सुरासेंची इनोव्हा तिथं आली आणि त्यांनी sharanu हांडेंवर हल्ला केला. त्यामध्ये त्यांच्या छातीला, पाठीला आणि मानेला दुखापत झाली. पुढे अमित सुरासे आणि त्यांच्या मित्रांनी हांडेंना जबरदस्तीने गाडीत बसवण्याचा प्रयत्न केला, पण हांडेंनी प्रतिकार केला. त्यांनी हांडेंचे पाय बांधले आणि कोयता, तलवार आणि हॉकीच्या स्टिकचा धाक दाखवून गाडीत कोंबलं. त्यानंतर आरोपींनी आपली गाडी थेट कर्नाटकच्या दिशेने वळवली. दुसऱ्या बाजूने हांडेंच्या काही मित्रांना अपहरणाची खबर लागताच ते ताबडतोब पोलिसांकडे गेले. पोलिसांनी सुद्धा तत्काळ ऍक्शन घेत 4 पथकं आरोपींच्या मागावर जी आहे ती रवाना केली. तसंच कर्नाटक सीमेवर नाकाबंदी सुद्धा करण्यात आली. दरम्यान नाकाबंदी असल्यामुळे रात्री 10 वाजेच्या सुमारास पोलिसांनी होर्टी गावाजवळ आरोपींच्या गाडीचा तपास पोलिसांना लागला आणि त्यांनी सर्व 6 आरोपींना ताब्यात घेऊन पडळकरांचे कार्यकर्ते sharanu हांडेंची सुटका केली. सध्या या प्रकरणी सोलापूर MIDC police स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर सकाळीच आमदार गोपीचंद पडळकरांनी जिल्हा रुग्णालयात जाऊन कार्यकर्ता sharanu hande यांची भेट घेतली आहे. हांडेंच्या मांडीवर, छातीवर मार लागल्याची माहिती त्यांच्याकडून देण्यात आली आहे. शिवाय हा मोठा कट होता, माझ्या कार्यकर्त्याची हत्या करायची होती असा आरोपही त्यांनी केलाय.
Sharanu हांडेंच्या अपहरणानंतर तेव्हा आरोपींनी त्यांना व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून एका व्यक्तीची माफी मागायला लावली असा सुद्धा आरोप पडळकरांनी केलाय. या आरोपांच्या पार्श्वभूमीवर त्यांनी घटनेच्या मुळाशी जाण्याची मागणी पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. त्याच दरम्यान पडळकरांनी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता अमित सुरासेचे पवार कुटुंबियांसोबत असणारे फोटो दाखवत एका व्यक्तीचे एका कुटुंबासोबत इतके फोटो कसे असा प्रश्न उपस्थित केलाय. तर 2021 साली त्यांच्या गाडीवर करण्यात आलेल्या हल्ल्यामागे रोहित पवारांचा हात होता असाही आरोप पडळकरांनी केलाय. सध्या सर्व आरोपींची चौकशी सुरू आहे. आता यात कुठली माहिती समोर येते, हा हल्ला खरंच कुणाच्या सांगण्यावरून करण्यात आला होता, यामागे कुणाचा हात होता, याचा तपास सध्या सुरू आहे. तर या संपूर्ण प्रकरणावर तुमचं मत आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.